उर्वरीत शेतकऱ्यांची नुकसान भरपाई जाहीर, कोणत्या जिल्ह्याला किती अनुदान? होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. खरीप हंगाम सन 2024मध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यात परतीच्या पावसामुळे राज्यातील विविध भागामध्ये शेती पिकाचे नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर राज्यातील 6,43,542 शेतकऱ्यांना 733 कोटी रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यात अकोला, बुलढाणा, वर्धा, नागपूर, जळगाव, नाशिक अशा जिल्ह्याचा समावेश आहे. आता आणखीन आपण पुढे कुठल्या जिल्ह्याला किती अनुदान दिलेलं आहे ती सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. यात तुमचा जिल्हा तर नाही ना? तर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. याबाबतचा महत्त्वाचा शासन निर्णय सरकारकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. जुलै ते ऑक्टोबर सन 2024, मुख्यतः सप्टेंबर ऑक्टोबर सन 2024 या कालावधीत राज्याच्या विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता 733 कोटी 45 लाख 84 हजार रुपयाचा निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी आता मोठा दिलासा मिळालेला आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर जिल्हे पाहूया, कुठल्या जिल्ह्याला किती अनुदान मिळालेलं आहे आणि किती रक्कम मिळालेली आहे ती सुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता. तर ठाणे आणि पालघरसाठी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 3 हेक्टर मर्यादेत ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. यात ठाणे जिल्ह्यातील 109 शेतकऱ्यांना 3,02,000 रुपये, पालघर जिल्ह्यातील 2730 शेतकऱ्यांना 9 कोटी 67 लाख रुपये, रायगड जिल्ह्यातील 113 शेतकऱ्यांसाठी 3,25,000 रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील 61 बाधित शेतकऱ्यांना 1,21,000 रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 196 शेतकऱ्यांना 5,02,000 रुपये वितरित करण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अमरावती विभागासाठी त्यानंतर अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यात 155 बाधित शेतकऱ्यांना 89,17,000 रुपये, अकोला जिल्ह्यातील 14,706 शेतकऱ्यांना 22 कोटी 73 लाख, यवतमाळ जिल्ह्यातील 925 शेतकऱ्यांना 48 लाख, बुलढाणा जिल्ह्यातील 2,37,296 शेतकऱ्यांना 300 कोटी 35 लाख, वाशिम जिल्ह्यातील 4 शेतकऱ्यांना 47,000 रुपये करण्यात आलेला आहे.
त्याच्यानंतर पुणे आणि नाशिक विभागासाठी पुणे विभागातील सातारा जिल्ह्यातील 932 शेतकऱ्यांसाठी 68 लाख रुपये, सांगली जिल्ह्यातील 8199 शेतकऱ्यांना 8 कोटी 5 लाख रुपये, पुणे जिल्ह्यातील 791 शेतकऱ्यांना 2 कोटी 60 लाख रुपये, तसेच नाशिक विभागातील नाशिक जिल्ह्यात 16 शेतकऱ्यांना 1 लाख रुपये, धुळे जिल्ह्यातील 1541 शेतकऱ्यांना 93 लाख रुपये, नंदुरबार जिल्ह्यातील 316 शेतकऱ्यांना 36 लाख रुपये, जळगाव जिल्ह्यातील 1540 शेतकऱ्यांना 14 कोटी रुपये, तर अहमदनगर जिल्ह्यातील 1224 शेतकऱ्यांसाठी 70 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. नागपूर विभागासाठी नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यात 12,970 शेतकऱ्यांसाठी 11 कोटी 76 लाख रुपये, नागपूर जिल्ह्यातील 123 शेतकऱ्यांसाठी 17 लाख रुपये, नागपूर जिल्ह्यातील 3933 शेतकऱ्यांसाठी 9 कोटी 84 लाख रुपये, तसेच गडचिरोली जिल्ह्यातील 2685 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 39 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. असे एकूण राज्यातील 6,43,542 बाधित शेतकऱ्यांना 733 कोटी 45 लाख रुपयाचा निधी वितरित करण्यास या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता हा एक संपूर्ण मोठा दिलासा होता. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.